मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी update? अहो मग आजच c 24 taas या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेर नगरपालिका निवडणुकीमध्ये उमेदवारी माघारीचा शेवटचा दिवस राजकीय उलथापालथीनं गाजलाय. नगराध्यक्ष पदासाठी सात जणींनी तर नगरसेवक पदासाठी तब्बल छत्तीस उमेदवारांनी अर्ज मागे घेतले आहेत आणि त्यामुळे अंतिम रिंगण अधिकच रंगतदार झालंय. तर आता नगराध्यक्ष पदाचे आठ आणि नगरसेवक पदाचे एकशे अकरा उमेदवार रिंगणामध्ये उभे आहेत. नगराध्यक्ष पदाच्या लढतीमध्ये आमदार सत्यजित तांबे यांच्या पत्नी डॉक्टर मैथिली तांबे आणि आमदार अमोल खताळ यांच्या भाऊजाई सुवर्णा विठ्ठल रहाणे उर्फ सुवर्णा संदीप खताळ यांच्यामध्ये चुरशीची लढत अपेक्षित आहे. त्यातच पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे समर्थक आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शौकतभाई जहागीरदार यांच्या पत्नी आलिया शौकत अली सय्यद यांचं दमदार जनसंपर्क रंगामध्ये भर टाकतोय. याशी अपक्ष म्हणून मेघा दीपक भगत, सुषमा संजय तरवेज तसेच तबस्सुम मोहम्मद शरीफ शेख, बानोबी लिकाय शेख आणि आलिशा अस्लम शेख हे देखील रिंगणामध्ये आहेत. स्पर्धा आता बहुरंगी बनली आहे. दरम्यान रुपाली पवार, रेखा गलांडे, सुनीता केसेकर, सुजाता देशमुख, डॉक्टर रुपाली जोंधळे, शबाना बेपारी आणि अफसाना इलियास शेख यांनी आपले अर्ज मागे घेतले आहेत. उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी अरुण उंडे यांनी ही माहिती दिली आहे.
आज संगमनेर शहरात आपल्या अ, संगमनेर नगर परिषद अ, निवडणूक ही लागलेली आहे आणि आज एकवीस तारीख रिटर्नचा दिवस होता आज. तर किती लोकांचे अर्ज आपल्याकडे रिटर्न झालेले आहे आणि कोण कोण उमेदवार शिल्लक राहिलेले आहेत?
उमेदवारी अर्ज नाम नामनिर्देशन पाठीमागे आज एकवीस तारीख तीन वाजेपर्यंतची वेळ होती. आपल्याला आतापर्यंत जे अर्ज प्राप्त झाले होते एकूण एकशे सत्तेचाळीस नगरसेवकसाठी अर्ज होते, त्यातले छत्तीस लोकांनी माघार घेतलेली आहे. आज रोजी एकशे अकरा नगरसेवकसाठी उमेदवार राहिलेले आहेत आणि अध्यक्षपदासाठी एकूण पंधरा उमेदवार होते, त्यातले सात लोकांनी माघार घेतलेली आहे, तर आठ शिल्लक राहिलेले आहेत. अशा प्रकारे आठ आणि एकशे अकरा एवढे उमेदवार फायनली निवडणुकीसाठी पात्र आहेत.
अ, संगमनेर शहरात आता निवडणूक ही लागणार आहे आणि दोन तारखेला मतदान आहे, तर या निमित्ताने आपण अ, नागरिकांना काय आव्हान करणार आहात?
नागरिकांना एवढं सांगेल की आपले जे आदर्श आचारसंहिता आहे त्याचं प्रत्येकाने पालन करावं. कुठलाही जाती धार्मिक तेढ निर्माण होणार नाही असं वक्तव्य करू नये. नागरिकांसोबतच उमेदवारांनी पण ती काळजी बाळगली पाहिजे, अन्यथा जी काही कारवाई अ, अपेक्षित आहे त्याच्यावर केली जाईल.
अ, निवडणुकीच्या दिवशी पैशाची उधळण होते किंवा मतं अ, विक्री केली जाते, यावर आपलं काय उपाययोजना आपण केलेली आहे?
आता आपल्या शहरामध्ये आपले तीन फ्लाईंग स्क्वॉड आहेत, चार एस एस टीचे पॉईंट आहेत आणि आपले आचारसंहिता कक्ष आहे. बरेचसे आपले फिरते पथक असल्यामुळं जिथे जिथे आपल्याला इन्फॉर्मेशन येईल ते आपलं पथक जाईल आणि वेळेस कारवाई करेल.
शावी शेख, c चोवीस तास, Sangamner. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी doctor Amit Dhole, M D Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथम असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda super speciality hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस.